रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
त्या प्रकारे भूमिका घेणं.
नाही, मला असं वाटतं अबू आझमीला मराठी येते. कधी कधी माझ्याशी भेटले ते मराठी बोलतात. मराठीमध्ये कितीतरीदा बोलतात ते माझ्या ऑफिसमध्ये आल्यावर. तर मला असं वाटतं मीडियाकरता त्यांनी म्हटलं असेल, पण ते कधी कधी मराठी बोलतात. त्यामुळं त्यांनी मराठी बोललेलं जास्त चांगलं आहे. त्याला चांगली मराठी बोलता येते अबू आझमीला.
361 आमदारांचा निधी, आमदार निधी थांबवलेला आहे. कुठेतरी लाडक्या बहिणीमुळे ताण पडतो अशा पद्धतीचा.
लाडक्या बहिणीचं का नाव घेता वारंवार? लाडक्या बहिणीचा का संबंध आहे या योजनांशी? लाडक्या बहिणीचं बजेटच वेगळं आहे. लाडक्या बहिणीसाठी आम्ही बजेट वेगळंच ठेवलं आहे. आमच्या निधीचा वेगळा प्रश्न आहे. मागच्या काळामध्ये या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपण असे काम मंजूर केले आहे जे कामं यावर्षी पूर्ण होतील. त्यामुळे यावर्षी बजेट काही कामाला कमी आहे. याचा अर्थ लाडक्या बहिणीच्या योजनेचा कुठल्याही विषयाशी संबंध नाही. हां, हे मात्र खरं होतं, काँग्रेस पार्टीने म्हटलं होतं की आम्ही सरकारमध्ये आलो तर लाडक्या बहिणीची योजना बंद करू. ते बंद करणार होते, आम्ही बंद नाही करणार.
उसाच्या FRP मध्ये कपात करण्यात आलेली आहे 15%.
इथे नाही, तुम्ही आत्ता एक झालं झालं झालं. तुम्ही एक बैठक घ्यायला आलेले, नवीन प्लांट्स कोराडीमध्ये येत आहेत, किती स्थानिकांना रोजगार मिळेल, कधीपर्यंत हा प्लांट कार्यान्वित होईल, काय सांगणार?
माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी कोराडी खापरखेड्याच्या अनेक विषयावर बैठक घेतली होती आणि त्यांनी मला सूचना दिली होती की या बैठकीनंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या बैठकीचा आढावा काय काय त्या ठिकाणी महावितरणनी आता नागपूर जिल्ह्याकरता शहराकरता 317 कोटी रुपये महावितरणला दिले माननीय मुख्यमंत्र्यांनी, 256 कोटी रुपये अमरावतीला दिले. नागपूरमध्ये लेंड्रा पार्क आहे, कळोली आहे, या ठिकाणी सबस्टेशन बांधायचे आहे. एक जवळपास 17-18 सबस्टेशन नागपूरला पाहिजे आहे. नागपूर शहरामध्ये रिंगमेन पाहिजे आहे. म्हणजे पुढच्या 50 वर्षाचे इन्फ्रास्ट्रक्चर नागपूर शहराला देण्याकरता या ठिकाणी बैठक आहे. सोबतच काही जागा महसूलच्या जागा या महावितरणात द्यायच्या आहे सब सेंटर बांधण्याकरता, त्याची बैठक आहे. जेणेकरून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी ज्यांच्याकडे ऊर्जा खाता आहे त्यांनी ज्या सूचना, त्यांनी जे प्रोसिडिंग करून आम्हाला काही सूचना दिल्या आहेत बैठकीमध्ये आणि बैठकीच्या सूचनेच्या माध्यमातून ही बैठक आज मी घेतो आहे आणि यातनं माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयाला पुढे नेण्याचा विचार आहे.
मुंबईच्या कुर्ला परिसरामध्ये काही गुंड प्रवृत्तीचे लोक बळजबरीने टू व्हीलर असलेल्या ऑटोवर I love मोहम्मदचे स्टिकर चिटकवत आहे. किरीट सोमय्यांनी त्यांच्यावर कारवाईची मागणी केली.
नाही, केलीच पाहिजे कारवाई. या पद्धतीने ॲटोच्या मागे धावणे, उद्या त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला, काही झालं, जबरदस्तीने काही ठिकाणी बॅनर लावणे, सार्वजनिक जागेवर बॅनर लावणे, काल कवठामध्ये बॅनर होते, कामठीमध्ये काही बॅनर होते, असे सार्वजनिक जागेवर बॅनर लावणे, लावलात त्यांच्या घरावर, त्यांनी काय करायचं ते करा, पण सार्वजनिक जागेवर या ठिकाणी येऊन बॅनर लावणे किंवा रस्त्यावर प्रदर्शन करणे किंवा ॲटोच्या माग धावणे, कडक कारवाई झाली पाहिजे, कुणालाच सोडलं नाही पाहिजे.
नागपुरातही.
या ठिकाणी कायदा सुव्यवस्था संपवणाऱ्या लोकांवर कारवाई केली पाहिजे. याकरता आम्ही पोलिसांशी बोलणार आहे. काल मी कामठी पोलिसांशी बोललो आहे, नागपूर सीपीशी बोललो आहे. त्यामुळं तुम्ही काय व्यक्तिगत आहे, आपलं स्वतःचं मत आहे, ते मत प्रदर्शित करा, परंतु सार्वजनिक जागेवर मात्र तुम्हाला कुणालाही, हिंदू असो मुस्लिम असो कोणीही त्या ठिकाणी या पद्धतीचं समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं प्रदर्शन या ठिकाणी करत असेल तर हे योग्य नाही. हिंदू समाज कधीच या ठिकाणी अशा बाबीला समर्थन करत नाही. त्या ठिकाणी अशा प्रगतीचे बॅनर लावणे, चीड निर्माण करणे, ॲटोच्या मागं धावणे हे काय चालू आहे कुर्ला उर्लामध्ये, यावर कडक कारवाई पोलीस करतील आणि आम्ही तशा सूचना देऊ.
आघाडी असताना देखील अनेक पक्षाचे नेते जे आहेत ते एकला चलोरेची भूमिका घेता, मग तुमच्या युतीमध्ये असेल किंवा आघाडीमध्ये असेल, सगळ्याच पक्षांची भूमिका.
महायुती ही महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकीमध्ये एकत्र लढणार आहे. काही ठिकाणी आम्ही चर्चा करू, ज्या ठिकाणी आम्हाला अडचण वाटते त्या ठिकाणी मैत्रीपूर्व लढू, पण आमच्या महायुतीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये मतभेद एखाद्या वेळेस होतील एखाद्या ठिकाणी, पण मनभेद होणार नाही, कुठल्याही टीकाटिप्पणी होणार नाही, काही त्या ठिकाणी वाईट होणार नाही. पण महाविकास आघाडीमध्ये मात्र काँग्रेसची लाथाडी होणार आहे. उद्धव ठाकरे काँग्रेसला लाथा मारतील, काँग्रेस शरद पवार साहेबांच्या पार्टीला लाथा मारतील आणि तिन्ही पार्ट्या एकामेकाला लाथा मारत राहील आणि निवडणूक संपून जाईल आणि महायुती 51% मतं घेऊन महाराष्ट्रात येईल.
सर, हिंदी में अनिल देशमुख का हिंदी में।
देखिए, जिस तरह से पुलिस ने चार्जशीट और रिपोर्ट दिया है और उनका चौकसी का रिपोर्ट आया है, इंक्वायरी रिपोर्ट आया है और फॉरेंसिक रिपोर्ट भी अभी कभी ना कभी तो आएगा ही, जिसमें ये कहा है कि अनिल देशमुख जी ने ये जो पत्थर का जो चुनाव के टाइम में जो पत्थर का एक कांड हुआ था, उस पत्थर को खुद ही उन्होंने मारा था, ऐसा पुलिस चौकसी में प्राइमरी है। तो ये पत्थर अगर बाहर से मारते और वो बोलते 10 किलो का मारा था, तो 10 किलो का पत्थर आपको मारे तो क्या होगा आपका? आप तो बाइट भी नहीं ले पाएंगे यार। तो 10 किलो का पत्थर मार दिया। अरे भाई, चुनाव चुनाव होता है, हार जीत हार जीत होती है। हार गए तो हार गए, जीत गए तो जीत गए, उसमें क्या फ़र्क पड़ता है? कोई अपनी जायदाद थोड़ी गई है। अरे भाई, क्यों ऐसा करते हो? जो लोगों का सिंपैथी लेने के लिए ऐसा खुद को पत्थर मारना, खुद को ब्लड निकालना, ये क्यों करना अपन ने? अनिल देशमुख जी जैसे राजनीति के अत्यंत सीनियर व्यक्ति, जिनको हम एक वरिष्ठ महाराष्ट्र का नेता समझते हैं, उनके बारे में हमारी भावना भी ठीक है, लेकिन इस प्रकार की स्टंटबाजी कोई भी नेता ने, कल मैं चुनाव हारते रहा और मैंने जनता की सहानुभूति लेने के लिए खुद को पत्थर मार दिया, जनता वोट थोड़ी देती है, जनता समझती है ये झूठ बोल रहे करके। अरे भाई, हार गए तो हार गए। मुझे लगता है इस प्रकार की स्टंटबाजी महाराष्ट्र के कोई भी लीडर ने नहीं लेनी चाहिए। महाराष्ट्र की जनता ऐसी स्टंटबाजी पे वोट नहीं देती।
चुनाव हारना जीतना अलग बात है, लेकिन पुलिस का ये स्पष्ट रिपोर्ट है कि अनिल बाबू को किसी ने नहीं मारा था, उन्होंने खुद को ही पत्थर मार के सिंपैथी लेने का प्रयत्न किया था। और आगे भी उनको मेरी रिक्वेस्ट है कि राजनीति में अखाड़े हैं, आज कल हार जीत होते रहेगी, लेकिन फॉरेंसिक भी रिपोर्ट आएगा, उसमें भी क्लियर हो जाएगा। लेकिन वो कहते हैं कि मुझे 10 किलो का पत्थर मारा, मुझे लगता है मैं होता तो बसता नहीं था, तो 10 किलो का पत्थर मुझे मारते कोई तो मुझे लगता है ये सब बातें जनता हंसती है ये चीज़ों पे, तो नहीं करना चाहिए ऐसी चीज़ें। ऐसा मेरा, वो बड़े हैं मेरे से, उनको सलाह देना मेरा काम नहीं है, लेकिन मुझे लगता है कोई भी राजनीतिक व्यक्ति ने इस प्रकार की सिंपैथी लेने का प्रयत्न नहीं करना चाहिए।
शरद पवार गटाचे खासदार शरद पवार
एक तो सर, उनका दावा है कि पुलिस ने गलत रिपोर्ट
हाँ, और वो बोलते हैं राजनीतिक प्रभावित
गलत रिपोर्ट पेश की है,
राजनीति से प्रभावित होकर एसपी ने
वो गृह मंत्री रहे देश महाराष्ट्र के, अनिल बाबू गृह मंत्री रहे। अब गृह मंत्री जी वो समय के रहे, उनको समझता है, पुलिस के दबाव में काम करेंगे। वो जो बोलते हैं 10 किलो का पत्थर मारा था, पुलिस के दबाव में काम करेंगे। 10 किलो का पत्थर आने के बाद सबको मालूम होता क्या होता है। अरे भाई, अपने हाथ से अपने पत्थर मारना, फिर उसको वीडियो रिकॉर्डिंग करना, भाई पत्थर मारा वीडियो रिकॉर्डिंग है, साले बीजेपी वाले। अब बताइए क्या संबंध है बीजेपी का? पत्थर मार के उसका वीडियो बन सकता है कभी? वह लाइव चालू था क्या? और मोबाइल पे फोटो निकाल रहे हो, साले बीजेपी कह रहे। मुझे लगता है कि ये सब स्टंटबाजी है, नहीं करना चाहिए। अनिल बाबू बहुत सीनियर व्यक्ति है, उन्होंने विषय को मान लेना चाहिए कि भाई ठीक है, चुनाव में जो हुआ हुआ, हम तो भूल गए, चुनाव जीत लिया हमने, तो आगे भी घोड़ा मैदान है, करेंगे। तो मुझे लगता है कि इस प्रकार से नहीं होना चाहिए। अनिल बाबू ने अभी इसके ऊपर टिप्पणी करना गलत है, क्योंकि पुलिस के पास सारा रिकॉर्ड है, ये पुलिस रोज उजागर करेगी रिपोर्ट को। तो मुझे लगता है की उनके सीनियरिटी को ये जचता नहीं है, मैं उनको सलाह दूंगा नहीं, लेकिन भूल जाना चाहिए।
जमाल सिद्दीकी यांनी राष्ट्रपती महोदयांना पत्र लिहिलेलं आहे, डॉक्टर हेडगेवारांना भारतरत्न द्यावं अशी त्यांनी पत्राद्वारे मागणी केलेली आहे.
नाही, त्यांच्या जमाल सिद्दीकीच्या भावना आहे, त्यांनी पत्र पाठवलं आहे, केंद्र सरकार योग्य निर्णय घेईल.
शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे हे पूर पाहणीसाठी गेले.
जमाल सिद्दीकी जी ने, जो अल्पसंख्यक मोर्चा के हमारे प्रेसिडेंट है, उन्होंने एक पत्र लिखा है, उनकी भावना व्यक्त की है। अब भावना व्यक्त की है, केंद्र सरकार उचित निर्णय करेगी.
शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे हे पूर पाहणीसाठी गेले, मात्र पांढरे कपडे खराब होऊ नये म्हणून चराफ्याच्या खाली उतरलेले नाही.
कोण?
शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे.
आता कपडे तर खराब होणारच आहे. मी गेलो काल परवा, कपडे खराब झाले, कपडे बदलून टाकायचे. कपड्याचा ड्रेस गाडीत असतोच एक आपल्या, त्यामुळं मला वाटतं की त्यांचा निर्णय त्यांनी घेतला पाहिजे, मी काय सांगू.
हेडगेवारांना भारतरत्न मिळावा ही तुमची देखील मागणी आहे का? त्यांनी पत्र लिहिलं, मात्र कार्यकर्ता
हे सर्व देशाची मागणी राहणार आहे, कारण या देशाला मजबूत करणे, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत राष्ट्रभावना, राष्ट्रभक्ती निर्माण करणे, राष्ट्रचेतना तयार करणे आणि या हिंदू राष्ट्राला, जगातलं हिंदू राष्ट्र हे भारतमाता, ही भारतमाता जगातमध्ये ही प्रचंड मोठी शक्ती व्हावी याकरता डॉक्टर हेडगेवारजींनी जे आपलं जीवन समर्पित केलं आणि त्यामुळं सर्वच देशाची भावना राहणार आहे की डॉक्टर हेडगेवारजी यांना त्या ठिकाणी सन्मानित केलं पाहिजे. मला वाटतं या भावना सर्वांच्याच आहेत.
Thank you sir.
Thank you, thank you. वा, हितेश खाली, हितेश खाली, हितेश खाली.
आणि असं कळतं की जी तक्रार त्यांनी केली होती ती तक्रार जी आहे ती खोटी होती, उलट त्यांच्यावर कारवाई होऊ शकते.
गजूभाऊ तसं नका करू. हात गजूभाऊ, हात
या राज्यामध्ये हे राज्य आपत्तीतून जात असताना राज्यामध्ये आपल्याला पीक पाहणी
हात दुखते तसं नका.
ही आवश्यक होती. आतापर्यंत 60% पीक पाहणी झाली आहे. त्यामुळं आणि आमचं जे पीक पाहणीचं जे ऑनलाईन आहे त्यामध्ये थोडा पूर परिस्थितीमुळे कमी पीक पाहणी झाली, त्यामुळं अनेक शेतकऱ्याचं नुकसान झालं असतं. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी सूचना दिल्या होत्या की शेतकऱ्याच्या 100% शेतकऱ्याची पीक पाहणी झाली पाहिजे. तर ऑनलाईन आता ते होऊ शकत नसल्यामुळं आमचे आता ग्राम महसूल अधिकारी गावागावात जाऊन 100% पीक पाहणी करणार आहे, जेणेकरून कोणाचीही नुकसान जे झालं ते सुटणार नाही, कुठल्याही शेतकऱ्याचं नुकसान झालं ते सुटणार नाही. 100% पीक पाहणी करण्याचा निर्णय महसूल खात्याने घेतला आहे आणि हा निर्णय फिजिकली आतापर्यंत पीक पाहणी ऑनलाईन आपण पीक पाहणी ऑनलाईन करायचो, पण आता फिजिकली प्रत्येक शेतामध्ये जाऊन आता पीक पाहणी होणार आणि 100% शेतकऱ्यांना या ठिकाणी आपल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पुढच्या काळामध्ये जे काही केंद्र सरकारकडून राज्य सरकारकडून जी मदत येणार आहे ती मदत होणार आहे.
अत्यंत महत्त्वाची मागणी माननीय सर्व आमच्या आमदारांची, लोकप्रतिनिधींची होती, ती मागणी आज आम्ही मान्य केली आणि शासन निर्णय जारी केला.
सर, कधी कधी सर
ओला
दुसरं महत्त्वाचं जे आपण अनिल देशमुखाबद्दल विचारलं तर अनिल देशमुखाचा जो त्यांचा जो निवडणुकीच्या काळामध्ये जो इन्सिडेंट झाला होता त्या इन्सिडेंटमध्ये पोलिसांनी पूर्ण चौकशी करून आणि आता तर फॉरेन्सिक अहवालही येईल एखाद्या वेळी, त्यातही ते पोलिसांना, पोलीस शेवटी पोलिसांचा तो अधिकार आहे, फॉरेन्सिक अहवाल येईल तेव्हाही कळेल.
कधीपर्यंत?
पण हा प्रथमदृष्ट्या जी काही चार्जशीट तयार झाली आहे किंवा जी चौकशी झाली आहे यामध्ये हे दिसतं आहे, म्हणजे पोलिसांनी जे काही नोंदी घेतल्या किंवा तपास केला त्यावरनं की अनिल देशमुखांनी निवडणुकीच्या काळात जनतेची सहानुभूती मिळवण्याकरता एक स्टंट केला होता, हा स्टंट होता असं त्या ठिकाणी चौकशीमध्ये मला वाटतं दिसतं आहे. आणि आता फॉरेन्सिक रिपोर्ट आल्यावर अजून अजून स्पष्ट होईल की या ठिकाणी कुठल्या प्रकारची स्टंटबाजी, म्हणजे मला एवढंच वाटतं निवडणूक जिंकणे हारणे हा एखाद्या वेळी या विषयाकरता व्यक्तींनी या ठिकाणी खेळाडू वृत्तीने, खिलाडी वृत्तीने आपण हा विजय पराजय स्वीकारला पाहिजे. पण एखादा विजय मिळवण्याकरता, निवडणूक जिंकण्याकरता स्वतःच्या हातात गोटा घेऊन स्वतःलाच मारणे आणि मला भाजपवाल्यांनी मारलं, मला भाजपने त्या ठिकाणी गोटा मारला असं दृश्य तयार करणे आणि जनतेची सहानुभूती मिळवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न केला गेला होता, हे आता पोलीस चौकशीतून उघड झालं. आणि मला असं वाटतं कुठल्याही नेत्यांनी जनतेची अशी सहानुभूती घेऊ नका, जनतेचे विकास कामं करून जनतेच्या परिवारामधला भाग समजून खरे त्या ठिकाणी लोकसेवक म्हणून काम करा. म्हणजे अशी पाळी स्वतःच्या हातानं स्वतःचं डोकं फोडण्याची पाळी हे त्या ठिकाणी येणार नाही असं मला वाटतं.
ओला दुष्काळ.
ते म्हटले की 10 किलोचा दगड होता, त्यांनी आज पुनरावृत्ती केली. दुसरं ते म्हटले की राजकीय दबावापोटी पोलिसांनी स्टेटमेंट दिले होते, तपास केला होता.
ऑलिम्पिकमधला गोळाफेकमधलाही 10 किलोचा.
10 किलोचा जर एखादा गोटा लागतो एखाद्या व्यक्तीला, त्या व्यक्तीचे काय हाल होतात 4 वर्षाच्या पोराला समजतं. 10 किलोचा गोटा कोणी मारला तर काय होईल तुम्हीच सांगा. तुम्हाला जर 10 किलोचा गोटा लागला एखाद्या जमावामध्ये तर काय होईल तुमचं? त्यामुळं कशाला एवढं खोटं, एक खोटं बोलण्याकरता 10 खोटं बोलावं लागतं अनिलजी. त्यामुळं कशाला जाऊ दे, झालं ते झालं.
पण ही गोष्ट खोटी होती, तो स्टंट होता, तो सहानुभूती मिळवण्याकरता स्टंट होता असं मला वाटतं. शेवटी निवडणुकीमध्ये हार पराजय होत असतात, काही कधी ते जिंकले कधी आम्ही जिंकलो आहे, निवडणुकीमध्ये चालणार आहे. त्यामुळं मला असं वाटतं कुठल्याही नेत्याने अशी स्टंटबाजी निवडणुकीत करू नये आणि खोटी सहानुभूती घेऊ नये.
खरीप हंगामामध्ये ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून जे आहे ते 25 रुपये अतिरिक्त घेतले जाणार आहे, त्यात पूरग्रस्तांसाठी 10 रुपये आणि इतर संस्थांसाठी. आधीच शेतकरी अडचणीत असताना त्यांच्याकडनं हे पैसे वसूल केले जाणार आहेत.
नाही, मला असं वाटतं हा निर्णय का घेतला याच्यात तपासून बघावं लागेल. शेतकऱ्याची शेवटी मदत झाली पाहिजे, शेतकऱ्याकडनं शेतकऱ्याची मदत मिळावी किंवा जे काही निर्णय झाला असेल याबद्दल मी पुन्हा तपासून बघतो. आज तर माझ्याकडे त्याची पूर्ण माहिती नाही.
सर, 100% तुम्ही पंचनामे करणार असं म्हटले, कधीपर्यंत ते रिपोर्ट येईल?
ओला दुष्काळ जाहीर करावा यासाठी बाबा आढाव.
कारण की मुख्यमंत्र्यांनी काल म्हटलं की दिवाळीच्या आधी आम्ही मदत देऊ, तर त्याआधी पंचनामे होऊन रिपोर्ट्स येणं गरजेचे आहे.
नाही, पंचनामे वेगळे आहे. पंचनामे 5-6 तारखेपर्यंत अपेक्षित आहे. पंचनाम्यावरनं नुकसान भरपाई मिळणार आहे, पण ई पीक पाहणी ही कंपल्सरी राज्याला करावी लागतं आणि आमचे थोडं ऑनलाईनमध्ये सॉफ्टवेअर त्या ठिकाणी कमजोर असल्यामुळं या पावसाळ्यामध्ये आम्ही 60% पोहोचलो. आमचे जमाबंदी आयुक्त हे पीक पाहणी करतात. 100% शेतकऱ्याच्या सातबारावर जी पीक पाहणी नोंदली जाते प्रत्येक वर्षी सातबाऱ्यावर, यावर्षी कुठलं कुठलं पीक शेतामध्ये होतं प्रत्येक सातबाऱ्यामध्ये नोंदी होतात शेतकऱ्यांच्या. ई पीक पाहणी अशी आहे की तुमच्या शेतकऱ्याच्या पीकमध्ये जे सातबाऱ्यामध्ये कॉलम आहे पिकाचा, कुठलं पीक यावर्षी होतं, 100% पीक पाहणी करावं लागतं. ती ऑनलाईनच आहे, पण यावर्षी थोडा ऑनलाईनचा प्रॉब्लेम असल्यामुळं आम्ही आमच्या ग्राम महसूल अधिकारी घरोघरी जाऊन 31 ऑक्टोबरपर्यंत संपूर्ण राज्याची पीक पाहणी करणार आहे. 31 ऑक्टोबरपर्यंत ही पीक पाहणी पूर्ण होणार आहे.
पडळकर पुन्हा एकदा काल बरडलेले आहे. जयंत असा शब्द त्यांनी उल्लेख केला आहे. फडणवीसांनी समजूत दिल्यानंतरही अशा पद्धतीनं जर ते बोलत असेल तर काय होणार?
नाही, मला असं वाटतं की मागच्या घटनेनंतर त्यांना माननीय मुख्यमंत्र्यांनी मी चर्चा केली. आज त्यांनी त्याचा उल्लेख कसा केला, त्यांना कोणी गोप्या म्हटलं म्हणून त्यांनी असं म्हटलं, त्यांना मंगळसूत्र चोर म्हटलं म्हणून त्यांनी असं म्हटलं. याच्यामध्ये काही संदर्भ आहेत इकडून तिकडं बोलण्याचे. मागच्या वेळी ते त्यांना काही संदर्भ नसताना बोलले होते. यावेळेस त्यांना काहीतरी गोप्या म्हणून चिडवलं म्हणून त्यांना त्याबद्दलचा दसरा मेळावा त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. त्यांच्यावर व्यक्तिगत ज्या टीका टिप्पणी झाल्या पडळकरावर, त्यावर त्यांच्या भावना व्यक्त त्यांनी केल्या आहे. मागच्या वेळी मात्र त्यांनी या पद्धतीने बोलू नये, कारण कुणाच्याही आईवडिलावर घेऊन राजकारणामध्ये आपण इतके प्रगल्भ असलो पाहिजे. आईवडिलाचं नाव घेऊन कुणालाही कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही व्यक्तीला या ठिकाणी, आणि ते जयंत पाटील साहेबांसारख्या व्यक्तिमत्वाला नाही बोललं पाहिजे असं आमची सर्वांची सूचना होती. पण आत्ता मात्र दसऱ्यात त्यांनी ज्या भावना मांडल्या त्या त्यांना जे बोललं आहे त्यातून मांडल्या आहे.
युती आणि
ओला दुष्काळ जाहीर करावा यासाठी बाबा आढाव यांनी वयाच्या 97 वर्षी जे आहे उपोषणाचा इशारा दिलेला आहे.
नाही, मला हे वाटतं की ओला दुष्काळ म्हणजे काय?
शेवटी ओला दुष्काळ म्हणजे हेच आहे की शेतकऱ्यांना NDRF किंवा जे काही स्टँडिंग नॉर्म्स आहे, जे काही प्रचलित धोरण आहे त्यापेक्षा जास्त मदत देणे, जास्तीची मदत मिळणे म्हणजे शेतकऱ्यांचं जे काही आज शेतकरी जगू शकतील अशी मदत मिळणे, याकरता ओला दुष्काळाचा विचार आपण करतो. तर ओला दुष्काळ म्हणजेच काय, तर शेतकऱ्यांना नियमापेक्षा निकषापेक्षा जास्तीची मदत मिळणे हाच त्याचा अर्थ आहे. मला वाटतं माननीय मुख्यमंत्री योग्य निर्णय करतील. आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री दिवाळीपूर्वी या सर्व बाबीचा निर्णय करतील.
अबू आझमी यांनी परत एकदा मराठीमध्ये बोलायला नकार दिलेला आहे. अनेक दिवसापासून आपण बघितलं तो वाद सुरू आहे. अनेक लोकप्रतिनिधींनी अशा प्रकारे भूमिका.